नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणतं या सिरीजच्या 12व्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जो आपण अंदाज बांधलेला होता की सध्या nifty हा ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये गेलेला आहे, ज्या काही आपल्या शॉर्ट पोझिशन्स असतील त्या ठिकाणी आपण एक्झिट करणं गरजेचं आहे. तर तशाच पद्धतीने आपल्याला सोमवारी या ठिकाणी एक ड्रॉप पाहायला मिळाला, परंतु तो ड्रॉप टिकला नाही आणि मंगळवार, बुधवार, गुरुवार 3 दिवस एक छान अपसाईडला मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कधीही मार्केट एका सरळ लाईनमध्ये पडत नाही. जरी मार्केटला आणखी खाली जरी जायचं असेल तर या ठिकाणी लोअर हायज अँड लोअरचं स्ट्रक्चर या ठिकाणी बनवावं लागतं आणि या ठिकाणी खूप डीप डाऊन लो झालेला होता, त्यामुळे सोमवारपासून आपल्याला मंगळवार, बुधवार, गुरुवारी चांगला छान पद्धतीने एक बाउन्स पाहायला मिळालेला आहे. तर आता या ठिकाणी या आठवड्यामध्ये, आता म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये कशा पद्धतीने आपण मार्केटला पाहिलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण आपले ट्रेड प्लान केले पाहिजे त्याच्याबद्दल थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण या ठिकाणी डावजन्सचा विचार करूया. जर का डावजन्सचा आपण या ठिकाणी अंदाज बांधला तर डावजन्स या ठिकाणी एक निगेटिव्ह साईडलाच या ठिकाणी दिसते. जर का आपण डेली चार्ट जर का नीट बघितला तर क्लिअर कट या ठिकाणी तुम्हाला एक डबल टॉप फॉर्मेशन दिसेल. डबल टॉप फॉर्मेशन नंतर या ठिकाणी डावजन्समध्ये प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे किंवा या ठिकाणी आपण म्हणू शकतो की खालच्या साईडला एक आपल्याला एक मोमेंटम येताना दिसतो आहे. सध्या या ठिकाणी एका इम्पॉर्टंट लेवल आहे, साधारणपणे 42,000ची ही जी काही लेवल आहे या ठिकाणी 200 दिवसांचं मुव्हिंग ॲव्हरेज आहे. तर या 42,000च्या लेवलला जर का डावजन्समध्ये खालच्या साईडला छेद जर का आला तर आणखी या ठिकाणी आपल्याला डाऊनसाईड मोमेंटम देखील पाहायला मिळू शकतो. त्यामुळं एक ग्लोबल सेंटिमेंट जर का बघायला गेलं तर या ठिकाणी निगेटिव्ह दिसतात ओव्हरऑल पर्टिक्युलरली डावजन्सच्या बाबतीमध्ये. तर आता nifty चा आपण आता या ठिकाणी विचार करू. nifty कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये जर का बघितलं तर काही पॉझिटिव्ह संकेतांमुळं आणि एक ओव्हरसोल्ड टेरिटरीमुळे हा टेक्निकल बाउन्स देखील आपण ज्याला म्हणू शकतो. तर आता या ठिकाणी सध्या nifty ओव्हरऑल जर का बघितलं तर सध्या आजचा जो बंद भाव आहे म्हणजे जो वीकली क्लोजिंग जो मिळालेला आहे तो 22,552चा या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे, म्हणजे 22,500च्या वरती साईड या ठिकाणी nifty बंद झालेला आहे. ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आता पुढच्या काळामध्ये साधारणपणे एक मेजर हर्डल जो असणार आहे हा जो रिसेंट स्विंग लो जो होता, जो पूर्वी सपोर्टचं काम करायचा, तो सपोर्ट ब्रेक केल्यानंतर खालच्या साईडला आपल्याला एक ड्रॉप पाहायला मिळाला, जवळपास 700 पॉईंटचा ड्रॉप या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर हा जो लेवल आहे साधारणपणे 22,780च्या आसपासची लेवल आहे. आपण राऊंडअप कन्सिडर करूया, एक झोन कन्सिडर करूया 22,750 ते 22,800 हा एक रेझिस्टन्स झोन आता या ठिकाणी येणाऱ्या काळात असू शकतो. समजा या झोनच्या वरती समजा पुढच्या काळामध्ये जर का मार्केट आलं तर पुढे आपल्याला 23,000 आणि 23,200 पर्यंतच्या लेवल्स पाहायला मिळू शकतात. परंतु या ठिकाणी आपल्याला खूप जास्त खुश होण्याची किंवा एकदम या ठिकाणी आनंदित होण्याची काही परिस्थिती नाही आहे, कारण की ओव्हरऑल जर का बघितलं तर डाऊ थेरीप्रमाणे हे स्ट्रक्चर लोअर हाईज आणि लोअर लोचं स्ट्रक्चर आहे, डाऊन ट्रेंडचं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी हा जो आलेला आहे हा वरच्या साईडला आलेला एक रिलीफ रॅली आहे. आता या ठिकाणी हा अपट्रेंड आहे का नाही किंवा हा या ठिकाणी बॉटम बनलाय का नाही हे तेव्हाच कन्फर्म होईल जेव्हा आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी डेली चार्टवरती हायर हाईज आणि हायर लोचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने दिसायला सुरुवात होईल. परंतु या ठिकाणी अजूनही कुठल्या प्रकारचे तसे संकेत आलेले नाही आहेत. एक रिलीफ रॅली आलेली आहे. आता पुढच्या काळामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की 22,750 ते 22,800च्या आसपास या झोनकडे आपल्याला बघायचं आहे. समजा त्या झोनच्या वरती जर का मार्केट आलं तर या ठिकाणी आपण थोडंसं या ठिकाणी आणखी एक अपेक्षा बाळगू शकतो की या ठिकाणी थोडंसं 23,000च्या आसपास येऊन परत एक छोटीशी करेक्शन येईल आणि तिथनं परत मार्केटमध्ये अपसाईडला मोमेंटम येताना आपल्याला दिसू शकते. आपण अशा पद्धतीने एक अनालाइज करू शकतो पुढच्या काळामध्ये. परंतु सध्या या ठिकाणी अशा पद्धतीनं भाकीत करणं किंवा हा बेस बनलेला आहे, बॉटम बनलेला आहे, हे कम्प्लिटली या ठिकाणी मला चुकीचं वाटतंय. त्यामुळे थोडंसं आता वेट अँड वॉचची आपण भूमिका घेऊया. फ्रेश या ठिकाणी कुठल्या पद्धतीचं मी nifty मध्ये तुम्हाला ट्रेड सजेस्ट करणार नाही. आपण या ठिकाणी स्टॉक स्पेसिफिक आपण व्ह्यू ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे nifty साठी आपल्याला 22,750 आणि 22,800 हा एक रेजिस्टन्स झोन आहे, त्याकडे लक्ष द्यायचं आहे. तो या ठिकाणी रेजिस्टन्सचं काम करतो आहे का ब्रेक होतोय हेच फक्त आपल्याला एवढं बघायचं. पण पर्टिक्युलर nifty मध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला trending या ठिकाणी करण्याची मी या ठिकाणी मला तरी पर्सनली कुठलं काही संधी दिसत नाहीये. तर आता आपण बँक nifty बघूया. बँक nifty च्या बाबतीमध्ये पण तेच झालेलं आहे. जी तुम्हाला लेवल सांगितली होती 22,850च्या आसपास, त्याच ठिकाणी या ठिकाणी सोमवारी लो केला, हलकासा 9 पॉईंट या ठिकाणी तो 850 लेवल ब्रेक केली, 841चा लो केला, त्या ठिकाणी शॉर्ट सेलर्सना ट्रॅप केलं आणि तिथनं मार्केटने अपसाईडला बाउन्स मोमेंटम दिलेला आहे, बाउन्स झालेला आहे. तर आता या ठिकाणी हीच लेवल इम्पॉर्टंट आहे 22,850. त्या लेवलच्या खाली समजा दुर्दैवाने मार्केट आलं किंवा ओव्हरऑल ग्लोबल संकेतांमुळे जर का या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये पडझड व्हायला लागली तर आपल्याला या ठिकाणी नक्की बँक nifty मध्ये शॉर्ट सेलिंगची संधी मिळू शकते. तर 47,850 किंवा 47,841 हा जो काही सोमवारचा लो आहे, हा वीकली लो जर का पुढच्या आठवड्यामध्ये ब्रेक जर का झाला तर आपण या ठिकाणी 200 ते 300 पॉईंटसाठी इंट्राडेमध्ये बँक nifty ला मात्र शॉर्ट जाऊ शकतो. हा एक ओव्हरऑल मला या ठिकाणी व्ह्यू दिसतो आहे. आणि समजा या ठिकाणी समजा पॉझिटिव्ह मोमेंटम मार्केटमध्ये कंटिन्यू जर का झाला तर आपल्याला या ठिकाणी अपसाईडला या पर्टिक्युलर ट्रेंडलाईन जर का छेद मिळाला तरी देखील वरच्या साईडला आपल्याला क्विकली 100 ते 200 पॉईंट मिनिमम आणि 300 ते 500 पॉईंट आपण या ठिकाणी पोझिशनल देखील विचार करू शकतो बँक nifty च्या बाबतीमध्ये. तर बोथ साईडला या ठिकाणी पॉसिबिलिटीज मिळू शकते. पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला या पर्टिक्युलर प्राइस ॲक्शनकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी या आठवड्यामध्ये, चालू आठवड्यामध्ये मेटल इंडेक्सने खूप छान मोमेंटम दिलेला आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मेटलमध्ये चांगला या कन्सोलिडेशनला पर्टिक्युलरली ब्रेकआउट आलेला आहे आणि 200 ॲव्हरेजच्या वरती येऊन या ठिकाणी मेटल इंडेक्समध्ये बंद भाव मिळालेले. त्यामुळे ओव्हरऑल मेटल काउंटर्स जसं की टाटा स्टील म्हणा, हिंडाल्को म्हणा, जिंदाल स्टील, JSW steel, सर्व सर्व प्रख्यात मेटल काउंटर्समध्ये एक चांगला अपसाईडला मोमेंटम आलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सेम अशाच पद्धतीनं अशी सेम कन्सॉलिडेशन आपल्याला एका स्टॉकमध्ये पाहायला मिळते, ती म्हणजे आहे SAIL, Steel Authority of India Limited. तर आता या ठिकाणी या पर्टिक्युलर काउंटरला जर का बघितलं तर जशी आपल्याला मेटल इंडेक्सच्या चार्टवरती जी कन्सॉलिडेशन दिसत होती सेम तशीच कन्सॉलिडेशन या पर्टिक्युलर सेल या काउंटरमध्ये दिसते. समजा या पर्टिक्युलर कन्सॉलिडेशनला साधारणपणे 114 115 रुपयाच्या आसपास ब्रेकआउट जर का आला तर सेलमध्ये आपल्याला अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. त्यामुळे सेलकडे आपण पॉझिटिव्हली बघा. पुढच्या आठवड्यामध्ये एक स्टॉक स्पेसिफिक मूव्ह जर का घ्यायचा असेल तर आपण सेलमध्येही मोमेंटम घेऊ शकतो.
त्याचसोबत जर का आपण इंडिगो एअरलाईन्स जर का बघितलं तर मागच्या आठवड्यामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इंडिगो एअरलाईन्स साधारणपणे 4600च्या वरती आल्यानंतर पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये 4800पर्यंत हा मजल मारू शकतो. तर आजच्या दिवशी त्यांना ब्रेकआउट नंतर 4815चा हाय केलेला आहे. तर हा एक या ठिकाणी एक अपडेट आहे. हा एक आउट परफॉर्मिंग काउंटर मी प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे की आपल्याला आउट परफॉर्मिंग काउंटरमध्ये ट्रेड करणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला बाईंग साईडला बसायचं आहे आणि पडत्या मार्केटमध्ये जे शेअर्स पडलेले नाहीत, जे टिकून आहेत, चांगल्या लेवलला टिकून आहेत, तर त्याच शेअरमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. तर त्यापैकी एक इंडिगो एअरलाईन्स हा एक काउंटर नक्कीच आहे. आता या ठिकाणी या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला छेद दिल्यानंतर जे त्यांनी जे शॉर्ट टर्मचं किंवा एक आपण वीकली टार्गेट जे होतं माझं पर्टिक्युलरली 4800चं ते या ठिकाणी हिट केलेलं आहे. आता या ठिकाणी काय झालेलं आहे सध्या, ही आजची जर का प्राइस ॲक्शन बघितली तर हे प्रॉफिट बुकिंगचे कॅन्डल आहे ही. आता या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला सध्या हा पर्टिक्युलरली इंडिगो एअरलाईन्स हा रिटेस्ट करताना आपल्याला दिसू शकतो. समजा इथं रिटेस्ट केलं, फक्त या ट्रेंड लाईनच्या खालती येऊन कॅन्डल बंद होता कामा नये. समजा ही कॅन्डल खाली येऊन बंद नाही झाली, या ठिकाणी समजा आपल्याला सोमवारी किंवा मंगळवारी एखादी रिव्हर्सल ग्रीन कॅन्डल समजा दिसली तर या ठिकाणी आपल्याला री एंट्रीची देखील संधी मिळू शकते. साधारणपणे याच हायच्या वरती म्हणजे 4800च्या वरती 4800 815 त्यावरती जर का आला तर आपण या ठिकाणी परत आपण बाईंगचा देखील विचार करू शकतो. पुढचे जे माझे टार्गेट्स या ठिकाणी बनतात ते साधारणपणे इमिजिएटली जर का विचार करायला गेलं तर 5000 आणि त्याच्यावरती 5200 पर्यंत देखील आपल्याला मोमेंटम येताना दिसू शकतो. त्यामुळे अजूनही या ठिकाणी पाहू शकता, फक्त तुम्हाला प्रॉपर एंट्रीची वाट पाहावी लागेल. एक एंट्री आपण ऑलरेडी घेतलेली होती 4800 4600 पासून ते 4800 पर्यंत, तो या ठिकाणी आम्ही प्रॉफिट पर्सनली देखील बुक केलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्याला हे पर्टिक्युलर प्राइस ॲक्शनकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर का इथं प्रॉपर रिटेस्टिंग पॅटर्न जर का दिसला तर त्या रिटेस्टिंगच्या बेसिसवरती तुम्ही स्मॉल स्टॉप लॉसने स्मॉल रिस्क घेऊन तुम्ही 5000च्या उद्दिष्टाने या पर्टिक्युलर काउंटरमध्ये परत एकदा ट्रेड घेऊ शकता. ही एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी मला दिसते. त्याचसोबत आणखी एक काउंटर आहे, ते म्हणजे आहे जिंदाल ड्रिल. आता जिंदाल ड्रिलला जर का नीट बघितलं तर हा देखील मार्केटला आउट परफॉर्म करतोय. जर का तुम्ही क्लिअर कट जर का बघितलं, हा कंटिन्युअसली 50 ॲव्हरेज 200 डे ॲव्हरेजच्या वरती आहे. त्यामुळे आपण काही पॅरामीटर्स ठरवू शकतो की समजा nifty 200 डे ॲव्हरेजच्या खाली ट्रेड होतोय, 50 ॲव्हरेजच्या खाली ट्रेड होतोय, परंतु त्याच वेळी जर का आपण नीट बघितलं जिंदाल ड्रिलिंग सारखा काउंटर, इंडिगो एअरलाईन्स सारखा काउंटर किंवा इव्हन दो तुम्ही वेलकॉर्पचे वगैरे चार्ट्स ओपन करून बघा, वेलकॉर्प बिलकुल तुटलेला नाहीये. nifty तुटलेला आहे, मार्केट ओव्हरऑल तुटलं, परंतु वेलकॉर्पमध्ये अजिबात पडझड झालेली नाहीये. तो अजूनही सध्या फ्रेश हाय करण्याच्या माइंडसेटमध्ये सध्या दिसतो आहे. तर त्यामुळे ओव्हरऑल आपल्याला आउट परफॉर्मिंग शेअर ओळखायचे कसे, तर आउट परफॉर्मिंग शेअर तुम्ही 50 आणि 200 डेच्या बेसिसवरती देखील बघू शकता. तुम्ही त्या पॅरामीटरवरती चेक करू शकता की nifty ओव्हरऑल खाली आहे किंवा nifty 500चा तुम्ही चार्ट बघा. जर का nifty 500 overall broader market जर का निगेटिव्ह आहे, परंतु हे जर का काउंटर जर का आउट परफॉर्म करतायत तर याचा अर्थ ते खूप स्ट्रॉंग आहेत आणि अशा स्टॉक्समध्येच आपल्याला गुंतवणूक करणं सेफ राहू शकतं या पर्टिक्युलर काळामध्ये. सध्याच्या जर काही मागच्या 5 ते 6 महिने जर का आपण कालावधी बघितला तर या कालावधीमध्ये अशा आउट परफॉर्मिंग शेअरमध्ये जर का आपण गुंतवणूक केलेली असेल तर आपण त्यात एक सेफ झोनमध्ये राहू शकतो. तर हा एक ओव्हरऑल सीन आहे. त्यामुळे 50 ॲव्हरेज आणि 200 डे ॲव्हरेज याचा तुम्ही पॅरामीटर्सच्या बेसिसवरती तुम्ही तुम्ही कंपेअर करू शकता. त्यासोबत काही रेशो चार्ट्स वगैरे पण बघू शकता. पुढच्या येणाऱ्या माझ्या काही व्हिडिओजमध्ये मी रेशो चार्ट्सबद्दल देखील बोलेन, त्यासोबत आपण रिलेटिव्ह स्ट्रेंथबद्दल देखील आपण चर्चा करणार आहोत. तर आशा करतो ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडत असेल आणि जर का तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल, आवडत असेल आणि हे अशाच पद्धतीनं हा उपक्रम आम्ही कंटिन्यू करावा जर का असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि तुमचा जो काही मित्रपरिवार आहे जो स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहे तर त्या सर्वांसोबत हे आमचे व्हिडिओज तुम्ही जरूर शेअर करावेत आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा की या पर्टिक्युलर व्हिडिओमधला कुठला पार्ट तुम्हाला आवडला आणि मागच्या वेळेस मी जो सांगितलं होता इंडिगो एअरलाइन्स त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड घेतला होतात का, हे खाली कमेंट करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.